स्वतः TRP साठी मिळवण्यासाठी स्वतः व्यस्त आहेत, असे एक गंभीर आरोप त्यांनी निलेश राणे यांनी केले.
खरं तर गणेश नाईक साहेब हे अनेक वर्ष मंत्री आहेत. आज त्यांनी स्वबळावर नवी मुंबई महापालिकेची सत्ता मिळवली आहे आणि सातत्याने ते शिंदेंवर जे आरोप करतायत त्या आरोपाबद्दल खरं तर त्यांनी बोललं पाहिजे. निलेश राणे यांच्यामध्ये एवढा दम नाही आहे, कारण रवींद्र चव्हाणांवर जे आरोप केले होते त्या रवींद्र चव्हाणांवर आरोप केल्यानंतर ते 8-10 दिवसातच रवींद्र चव्हाणांना सरेंडर झाले. आता गणेश नाईकांना ते कधी सरेंडर होतील, ह्या महिन्यात होतील की पुढच्या महिन्यात होतील, हा खरं तर प्रश्न आहे. परंतु गणेश नाईकांनी जे आरोप केले आहेत नगरविकास खात्यावर, त्या आरोपाची खरं तर चौकशी झाली पाहिजे. आज ज्या पद्धतीने विकासाच्या जागा होत्या त्या बिल्डरांच्या घिशात घालण्याचं काम त्यांनी केलं होतं आणि त्या संदर्भात त्याची चौकशी झाली पाहिजे, ही संपूर्ण लोकांची मागणी आहे.
स्वतः TRP साठी मिळवण्यासाठी स्वतः व्यस्त आहेत, असे एक गंभीर आरोप त्यांनी निलेश राणे यांनी केले.
खरं तर गणेश नाईक साहेब हे अनेक वर्ष मंत्री आहेत. आज त्यांनी स्वबळावर नवी मुंबई महापालिकेची सत्ता मिळवली आहे आणि सातत्याने ते शिंदेंवर जे आरोप करतायत त्या आरोपाबद्दल खरं तर त्यांनी बोललं पाहिजे. निलेश राणे यांच्यामध्ये एवढा दम नाही आहे, कारण रवींद्र चव्हाणांवर जे आरोप केले होते त्या रवींद्र चव्हाणांवर आरोप केल्यानंतर ते 8-10 दिवसातच रवींद्र चव्हाणांना सरेंडर झाले. आता गणेश नाईकांना ते कधी सरेंडर होतील, ह्या महिन्यात होतील की पुढच्या महिन्यात होतील, हा खरं तर प्रश्न आहे. परंतु गणेश नाईकांनी जे आरोप केले आहेत नगरविकास खात्यावर, त्या आरोपाची खरं तर चौकशी झाली पाहिजे. आज ज्या पद्धतीने विकासाच्या जागा होत्या त्या बिल्डरांच्या घिशात घालण्याचं काम त्यांनी केलं होतं आणि त्या संदर्भात त्याची चौकशी झाली पाहिजे, ही संपूर्ण लोकांची मागणी आहे.